कोमल कसबे.
कोमलताई, काय झाले हाताला?
ॲक्सिडेंट.
कस काय?
कामाला जाताना झाले.
कामाला जाताना. काय काम करतेस तू?
नर्सिंग आणि.
नर्सिंग. मस्त काम आहे की जनसेवेचं. मग आता नर्सिंगचा हात मोडला, आता घरीच बसून का?
हा.
बर, लवकर बरी हो. पण मला सांग, आता जिल्हा परिषदचं इलेक्शन आलंय, तुझं मत कुणाला, धनुष्यबाण की मशाल?
मशाल, कचरू भाऊ सगट ओनली.
कचरूभाऊ सगट ओनली. येणार का निवडून?
त्यांनीच येणार नक्की.
यावाच लागतंय काय?
हा, यावंच लागतंय.
बघूया.
कचरूभाऊ सगट.
कचरूभाऊ सकट येणार का निवडून?
100%.
100%. धन्यवाद. चला, येऊ का? थांबा एक मिनिट, केलं का चालू? काय नाव आहे बाबा?
ज्ञानेश्वर कसबे.
कसबे पाटील, कुणाची हवा, मशाल का धनुष्यबाण?
मशाल.
मशाल. कचरू सकट येणार का निवडून? कचरू सकट आलं मग तुम्ही हलगी वाजवणार का नाही?
वाजवणार म्हणलं तर.
कसं वाजवणार, एकदा दाखव. नमस्कार, चर्चा तर होणारच मध्ये आपलं स्वागत. सध्या आपण बाभळगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि बघूयात बाभळगावकरांच्या मनात नेमका कुठला जिल्हा परिषदेचा सदस्य दडलेला आहे. बघूयात आपल्यासोबत बोलण्यासाठी कोण आहे. काय नाव आहे दादा?
अभिमन्यू पाटील.
अभिमन्यू पाटील, कुणाची हवा, मशाल की धनुष्यबाण? आई तुळजा भवानीची मशाल हवी आहे.
हा, मशाल.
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 कचरू सकट.
कचरू सगट.
येणार का कचरू भाऊ निवडून येणार का?
येणीच येणार, दुसरं कोण नाही.
किती टक्के?
90%.
90.